जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत देण्यात आलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यात मागील काही दिवसापासून अतिवृष्टी होत असून हातातोंडाशी आलेले शेतकऱ्यांचे पीक हे मातीमोल झाले आहे. ठिकठिकाणी शेतात पाणी घुसले असून केळी, ऊस, पपई, कापूस, सोयाबीन, मुंग, मका, उडीद हे सर्व पीक वाया गेले आहे. त्यात शेतकरी हा मोठ्या प्रमाणावर कर्जबाजारी झालेला आहे. त्यांचे घर व परिवार कसा सांभाळावा हा सर्वात मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकलेला आहे. त्यांचा संसार उघड्यावर पडलेला आहे. नंदुरबार जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तत्काळ 50,000 रुपये नुकसान भरपाई त्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावी, त्याची दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न लवकरात लवकर करण्यात यावा. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी सांगितले होते की, आम्ही सरकार स्थापन करू त्या दिवशी शेतकऱ्यांचा 7/12 कोरा करू, तर आता वेळ आलेली आहे शेतकऱ्यांचा 7/12 उतारा कोरा करून मिळावा. जर ओला दुष्काळ जाहीर केला नाही व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई लवकरात लवकर दिली नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयात टाळेठोक व तीव्र रस्ता रोको आंदोलन करू, मग होणाऱ्या परिणामास आपण स्वतः जबाबदार राहाल, अशी मागणी पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांना देण्यात आलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना महानगर प्रमुख पंडित माळी, नाना पाटील, निंबा माळी, वासुदेव पाटील, चेतन पाटील, सुरेश घाटे, युवराज माळी, निंबा पटेल व शेतकरी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
ला ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा आणि शेतकरीला हेक्टरी 50 ते 70 हजार रुपये मदत करण्यात यावी अशी आम्ही प्रशासनकडे आणि सरकारकडे मागणी केलेली आहे. अगर सरकारने दिवाळीच्या आत नाही केली तर आम्ही तीव्र आंदोलन आणि पालकमंत्रीलाही या नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही, अशी आम्ही एक उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने तीव्र आंदोलन करू.